श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. दुसऱ्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची उत्तर पूजा करायची. तर स्नान झाल्याच्यानंतर सर्वात पहिले आपण दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा तर शक्यतो अखंडित असावा, पण तो विझला असेल तर स्नान केल्याच्या नंतर तो प्रज्वलित करायचा. आणि तुम्ही जो काही नैवेद्य असेल, गोड शिरा म्हणा किंवा दूध साखर, जो काही नैवेद्य असेल तो नैवेद्य त्या ठिकाणी ठेवायचा आणि मगच आपल्या उत्तर पूजेला सुरुवात करायची. देवी मातेला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि एका उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घेऊन मातेला प्रार्थना करायची की हे माते, माझ्याकडून एखादा शब्द चुकीचा निघाला असेल किंवा माझ्याकडून एखादी सेवा घडली नसेल तर तिला मला क्षमा करून ती पूजा स्वीकार कर आणि तू सदैव माझ्या घरात लक्ष्मी अखंड नांदू दे, अशी तिला प्रार्थना करायची. आणि हळूहळू पूजेचं फुलं उचलून घ्यायचे, गणपती बाप्पाची मूर्ती उचलून घ्यायची आणि त्या कलशामध्ये पाणी असतं, ते पाणी आपण झाडांच्या कुंडीमध्ये टाकायचं, तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायचं नाही. आणि ते पानं जे असेल, नागवेलीचे पाने किंवा दुसरी कोणती जी पाने तुम्ही ठेवलेली असेल ती पाने 5 जागेवरती 5 ठिकाणी ठेवायची आणि त्या कलशाला तिथून उचलून घ्यायचे. ते तांदूळ आपल्या रेग्युलरच्या जेवणामध्ये वापरायचे, कारण ते तांदळाने आपल्या घरात कधीही धान्याची कमतरता होत नाही, धान्य आपलं भरभराटी होते. आणि ती पूजा उचलल्यानंतर जो दिवा आहे तो दिवा आपल्याला तसाच त्या जागेवरती ठेवायचा आहे. आणि रांगोळी तुम्ही उचलली तरी चालेल आणि तशी ठेवली तरीही चालेल. पूजा उचलल्यानंतर लगेच पोछा मारायचा नाही, कारण आपल्याला तिथे माता लक्ष्मी बराच काळ असते आणि ती जागाही प्रसन्न वाटते, त्यामुळे लगेच तिथे पोछा मारून किंवा सगळा पसारा उचलून घ्यायचा नाही, दिवा उचलायचा नाही, जरा वेळासाठी तो दिवा तिथेच ठेवायचा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.